सभापती महोदय, इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या राज्यात 976 आश्रमशाळा कार्यान्वित. या आश्रमशाळा शाळेतील 158 वसतिगृह अधीक्षकांना 4200 ग्रेड पे लाभापासून वंचित ठेवण्यात आल्याबाबत.
लक्षवेधीनंतर.
इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या राज्यात 976 आश्रमशाळा कार्यान्वित. या आश्रमशाळा शाळेतील 158 वसतिगृह अधीक्षकांना 4200 ग्रेड पे लाभापासून वंचित ठेवण्यात आल्याचे निदर्शनास येणे. आदिवासी विकास व इतर मागास बहुजन कल्याण आश्रमशाळा ध्येय धोरण व अधीक्षकांचे कायम कामाचे स्वरूप एकाच असताना आदिवासी विभागातील अधीक्षकांना सर्व लाभ मिळत असतो, मात्र इतर मागास बहुजन कल्याण विभागातील अधीक्षकांना ते मिळत नसल्याने संबंधित अधिकारी राज्यकार्यापासून व या संदर्भात सभागृहात चर्चा होऊन व शासनाने आदेश देऊन सुद्धा अद्यापही या लोकांना 4200 ग्रेड पे लाभापासून वंचित ठेवण्यात आलेले ही बाब खेदजनक असणे. या संदर्भात दिनांक 15/5/2023 रोजी इतर मागास बहुजन कल्याण मंत्री यांनी 106 वसतिगृह अधीक्षकांना त्यांचे सलग 12 वर्ष सेवेनंतर वरील प्रमाणे वेतन देण्याचे मान्य केले असणे, परंतु अद्यापही त्यावर कार्यवाही झाली नसणे, याबाबत शासनाने त्वरित निर्णय घेऊन या अधीक्षकांना 4200 एवढी वेतन श्रेणी देण्याची मागणी.